नमस्कार. मी तुम्हाला श्रीमंत व्हायला शिकवेन हे फक्त एका पुस्तकाचं नाव नाहीये, तर हे एक वचन आहे. आज आपण रमित सेठी यांच्या याच प्रसिद्ध पुस्तकातल्या काही महत्त्वाच्या, अगदी प्रॅक्टिकल गोष्टींबद्दल बोलणार आहोत. अशा गोष्टी ज्या पैशांकडे बघण्याचा आणि तो वापरण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकू शकतात. सेक्सी होणं जास्त आवडेल की श्रीमंत? हा प्रश्न जरा विचित्रच वाटतो, नाही का? पण रमित सेठी बरोबर याच प्रश्नाने सुरुवात करतात, कारण त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे की आर्थिक सल्ला नेहमीच कंटाळवाणा असायला हवा असं काही नाही. चला तर मग बघूया यामागे नेमका काय विचार आहे. बरं, पैशांच्या बाबतीत आपण अनेकदा अयशस्वी का होतो? याचं कारण खरं तर खूप छोट्या छोट्या चुका असतात. हे अगदी हळूहळू वाढणाऱ्या वजनासारखं आहे, माहितीये? सुरुवातीला आपल्या लक्षातच येत नाही, पण नंतर त्याचा त्रास व्हायला लागतो. चला, यामागच्या काही मुख्य कारणं समजून घेऊया. आपण काय करतो तर अनेकदा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच अडकून पडतो. अरे, मी दिवसाला एक कप कॉफी प्यायली तर माझे किती पैसे वाया जातील? अशा चर्चांमध्ये आपल्याला खूप काहीतरी प्रॉडक्टिव्ह केल्यासारखं वाटतं. पण लेखक म्हणतात की हा एक सापळा आहे, कारण यामुळे आपण मोठ्या आणि खऱ्या आर्थिक निर्णयांकडे दुर्लक्ष करतो. आणि आजकाल तर माहितीचा इतका भडीमार होतो की काय योग्य आणि काय अयोग्य हेच कळत नाही. गुंतवणुकीचे हजारो पर्याय समोर दिसतात आणि आपण पूर्णपणे गोंधळून जातो. आणि या गोंधळात काय होतं तर आपण कोणताही निर्णय घेत नाही. आणि पैशांच्या बाबतीत निर्णय न घेणं हेच सगळ्यात जास्त नुकसान करणारं ठरतं. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे एका अभ्यासात असं दिसून आलं की निवृत्ती योजनेत जेवढे जास्त फंड्सचे पर्याय दिले गेले, तेवढे कमी लोकांनी त्यात गुंतवणूक केली. म्हणजे प्रत्येक 10 नवीन पर्यायांमागे सहभाग तब्बल 2% कमी झाला. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर जास्त पर्याय हे फायद्याऐवजी नुकसानच करतात. मग यावर उपाय काय? तर पुस्तकात एक खूप महत्त्वाचा मानसिक बदल सुचवला आहे. सतत काटकसर करून स्वतःला त्रास देण्याऐवजी जाणीवपूर्वक खर्च करा. आता जाणीवपूर्वक खर्च करणे म्हणजे नक्की काय? चला बघूया. तर जाणीवपूर्वक खर्च करणे म्हणजे एक अशी सिस्टम तयार करणे जिथे पैसे आधी बचत आणि गुंतवणुकीसाठी आपोआप ऑटोमॅटिकली बाजूला काढले जातात आणि मग उरलेले पैसे आपल्या आवडीच्या गोष्टींवर कोणताही अपराधीपणा न बाळगता अगदी बिनधास्त खर्च करता येतात. पारंपरिक काटकसर आपल्याला प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायला लावते, ज्यामुळे खर्च करताना एक अपराधीपणाची भावना येते. याउलट जाणीवपूर्वक खर्च करणं म्हणजे महत्त्वाच्या गोष्टींना हो म्हणण्यावर लक्ष केंद्रित करणं. यात छोट्या छोट्या खर्चांऐवजी काही मोठ्या विजयांवर आणि सगळी प्रक्रिया ऑटोमॅटिक करण्यावर भर दिला जातो, जे जास्त सोपं आणि टिकाऊ आहे.
यासाठी पुस्तकात एक सोपी योजना दिली आहे. साधारणपणे आपल्या उत्पन्नापैकी 60% घरखर्च, बिलं अशा निश्चित खर्चांसाठी, 10% गुंतवणुकीसाठी, 10% बचतीसाठी आणि उरलेले 20% ते आपल्या आवडीच्या गोष्टींवर कोणताही विचार न करता अगदी बिनधास्त खर्च करण्यासाठी. हे खूप सोपं आणि व्यावहारिक उद्दिष्ट आहे. आता प्रश्न येतो की हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं? याचं उत्तर एका शब्दात आहे, ऑटोमेशन. एक अशी प्रणाली तयार करा जी आपले पैसे आपोआप योग्य ठिकाणी पोहोचवेल आणि आपल्याला रोजच्या आर्थिक चिंतांमधून मोकळं करेल. ह्या प्रणालीचा उद्देश अगदी सोपा आहे. एकदा सेट करा आणि विसरून जा. एकदा का ही प्रणाली आपण सेट केली की ती आपोआप काम करत राहते. यामुळे काय होतं, तर कमीत कमी प्रयत्नात चांगल्या आर्थिक सवयी लागतात आणि त्या टिकूनही राहतात. ही प्रणाली नक्की काम कशी करते ते पाहूया. पगार थेट चेकिंग अकाउंटमध्ये जमा होतो. तिथून ठरवलेली रक्कम आपोआप गुंतवणूक, बचत आणि बिलांच्या पेमेंटसाठी वेगवेगळ्या खात्यांमध्ये ट्रान्स्फर होते. सगळं काही ऑटोमॅटिक. चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत, गुंतवणूक. आणि हो, यासाठी शेअर बाजारातला एक्सपर्ट असण्याची अजिबात गरज नाही. पैसे वाढवण्याचा एक सोपा मार्ग कोणता आहे ते पाहूया. एक साधा प्रश्न विचारूया. फक्त बचत करून कोणी श्रीमंत होऊ शकता का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बचत आणि गुंतवणूक यातला एक खूप मोठा फरक समजावून देतं आणि चक्रवाढ व्याजाची खरी जादू काय आहे हे दाखवून देतं. इथे बघा, समजा $1000 40 वर्षांसाठी बचत खात्यात ठेवले तर ते किती वाढतात आणि तेच पैसे जर बाजारात गुंतवले तर त्यांच्या वाढीमध्ये अक्षरशः जमीन आसमानाचा फरक दिसतो. हा फरक नेमका किती आहे? तर गुंतवणुकीमुळे तब्बल $18,000 जास्त मिळू शकतात. विचार करा, एवढा मोठा फरक फक्त योग्य ठिकाणी पैसे ठेवल्यामुळे पडतो. तर मग सोप्या गुंतवणुकीचं रहस्य काय आहे? पहिल्या म्हणजे कोणालाही तज्ज्ञ असण्याची गरज नाही. दुसरं, कोणते स्टॉक्स निवडायचे या डोकेदुखीत पडायचंच नाही. त्याऐवजी कमी खर्चाच्या इंडेक्स फंड्स किंवा लाईफ सायकल फंडांपासून सुरुवात करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर फक्त सुरुवात करायची. आणि शेवटी हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की ह्या सगळ्याचा उद्देश फक्त पैसे जमा करत राहणे नाही. खरा उद्देश आहे एक श्रीमंत जीवन जगण्याचं स्वातंत्र्य मिळवणं. आणि ह्या श्रीमंत जीवनाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. तर मग आता विचार करा, जर आपले पैसे आपोआप सांभाळले जात असतील तर मिळणारा वेळ आणि स्वातंत्र्य आपण कशासाठी वापरू? हेच तर ते श्रीमंत जीवन आहे ज्याबद्दल लेखक बोलतात आणि त्याची सुरुवात आज एका छोट्याशा पावलाने होऊ शकते.